नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली लाडकी वडापाव गर्ल आज आलेली आहे ठाण्यामध्ये घंटाळीला. तिथे लागलेलं आहे एक्झिबिशन. एक्झिबिशन आहे 6 तारखेपर्यंत. पण इथे आम्हाला दिसलेलं आहे दादांचा एक स्टॉल आणि त्यांनी आणलेली आहे काहीतरी युनिक गोष्ट. दादा नमस्कार.
नमस्कार ताई.
दादा, आपल्याकडे काय काय आहे?
हे फोल्डिंग चटई येणार ताई, वॉशिंग चटई येते बघा. पण हे नॅचरली गवतापासून असं बनवलेले असते. आतमध्ये डॉक्टर फॉर्म असते, पाठीला कमरेला त्रास होत नाही.
गवताची चटई आहे.
हा, याची पूर्वी लोक वापरायची मातीच्या घरामध्ये बघा.
हा हा
ह्याचं फायदा कसं आहे, गरमीतून थंड, थंडीतून गरम हा प्रकार येतं. आता कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे, पिकनिकला वगैरे तुम्ही घेऊन गेला, त्याची फोल्ड करून तुम्ही घेऊन जाऊ शकता. कुठे ट्रॅव्हलिंगला बाहेर वगैरे कसे घेऊन जाऊ शकता. आणि लाईट वेट येते.
म्हणजे इझी कॅरी करता येते. बघा मैत्रिणींनो, मस्त अशी चटई आहे, गवतापासून बनलेली आणि फोम पण आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही जर लादीवरती झोपलात ही चटई घालून ना, तर तुम्हाला सगळ्यात बेस्ट आहे. आणि ह्याने काही असा प्रॉब्लेम वगैरे होत नाही ना पाठी दुखण्याचा वगैरे?
प्रॉब्लेम वगैरे काय नाही होत. आपण साधे वगैरे काही चटई वापरतो, ते पाठीला कमरेला त्रास होतो. ह्याच्याने पाठीला कमरेला त्रास होत नाही.
बरं,
ह्याच्यामध्ये सिंगल पण आहेत अशा, कुठे बाहेर ट्रॅव्हलिंगला वगैरे तुम्हाला परत घेऊन जायचं असेल तर.
सतरंजी सारखं.
हा,
वा
सिंगल चटई येणार,
वा, म्हणजे पाहुणे मंडळी आली तर घरात घालून बसण्यासाठी.
पाहुणे बसायला वगैरे वापरण्यासाठी.
बघा तुम्ही पिकनिकसाठी वगैरे जर आपल्याला सतरंजीसारख्या चटया हव्या असतील तर तुम्हाला इथे सतरंजीसारखे फोल्डेबल चटई पण मिळणार आहे. खूप छोटी फोल्ड आहे, तुम्ही बघू शकता, एवढी छोटी फोल्ड असते या चटईची. पूजेसाठी वापरण्यात येणारं आसन पण यांच्याकडे आहे. बघितलं किती सॉफ्ट आहे, खालून चटई आहे आणि वरून फोम आहे. वा, दोन्ही प्रकारचे आहेत तुमच्याकडे.
हा,
आपलं हे एक्झिबिशन कधीपर्यंत आहे?
हे 6 तारखेपर्यंत आहे, रविवार संडेला.
6 तारखेपर्यंत आहे. जर कोणी ऑनलाईन मागवलं तर मिळू शकतं का?
हो, मिळू शकतो.
कुठे डिलेव्हरी आपण करता?
या मुंबईमध्ये सर्व.
म्हणजे मुंबईमध्ये सगळीकडे.
होय होय.
आपला नंबर सांगा ना दादा.
9623364031.
दादा, यानंतर आपलं एक्झिबिशन कुठे असणार?
पार्ल्यालाच आहे, सुभाष रोडला.
किती तारखेपासून चालू होणार आहे?
हे 10 तारखेपासून चालू आहे.
तर मैत्रिणींनो बघितलं, आता श्रावण चालू होणार आहेत आणि त्यानंतर आपले सणच येणार आहेत आणि सणासाठी आपण पूजेला आपण बसतो, त्या पूजेसाठी हे छोटं आसन मस्तच आहे. आसन खरंच खूप सुंदर आहे आणि बसण्यासाठी तुमचे पायही दुखणार नाही. तर तुम्ही आसनही मागवू शकता आणि आपल्या फॅमिलीमध्ये पण सगळ्यांना देऊ शकतात. हे 1 डझन पीस तुम्ही मुंबईमध्ये डिलिव्हर करतात. आणि तसंच इथे झोपण्यासाठी तुम्हाला हे छान अशा चटई आहे जे फोमवाल्या आहेत. तुमची म्हणजे झोप पण बेस्ट होणार आहे. मग लवकरात लवकर दादांकडून ऑनलाईन मागवा, नाही तर घंटाईचं एक्झिबिशन आहे 6 तारखेपर्यंत. नक्की व्हिजिट करा आणि दादांकडून परचेस करा. नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली लाडकी वडापाव गर्ल आज आलेली आहे ठाण्यामध्ये घंटाळीला. तिथे लागलेलं आहे एक्झिबिशन. एक्झिबिशन आहे 6 तारखेपर्यंत. पण इथे आम्हाला दिसलेलं आहे दादांचा एक स्टॉल आणि त्यांनी आणलेली आहे काहीतरी युनिक गोष्ट. दादा नमस्कार.
नमस्कार ताई.
दादा, आपल्याकडे काय काय आहे?
हे फोल्डिंग चटई येणार ताई, वॉशिंग चटई येते बघा. पण हे नॅचरली गवतापासून असं बनवलेले असते. आतमध्ये डॉक्टर फॉर्म असते, पाठीला कमरेला त्रास होत नाही.
गवताची चटई आहे.
हा, याची पूर्वी लोक वापरायची मातीच्या घरामध्ये बघा.
हा हा
ह्याचं फायदा कसं आहे, गरमीतून थंड, थंडीतून गरम हा प्रकार येतं. आता कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे, पिकनिकला वगैरे तुम्ही घेऊन गेला, त्याची फोल्ड करून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
कुठे ट्रॅव्हलिंगला बाहेर वगैरे कसं घेऊन जाऊ शकता आणि लाईट वेट येते.
म्हणजे इझी कॅरी करता येते. बघा मैत्रिणींनो, मस्त अशी चटई आहे, गवतापासून बनलेली आणि फोम पण आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही जर लादीवरती झोपलात ही चटई घालून ना, तर तुम्हाला सगळ्यात बेस्ट आहे. आणि ह्याने काही असा प्रॉब्लेम वगैरे होत नाही ना पाठी दुखण्याचा वगैरे?
प्रॉब्लेम वगैरे काय नाही होत. आपण साधे वगैरे काही चटई वापरतो, ते पाठीला कमरेला त्रास होतो, ह्याच्याने पाठीला कमरेला त्रास होत नाही.
बरं.
ह्याच्यामध्ये सिंगल पण आहेत अशा, कुठे बाहेर ट्रॅव्हलिंगला वगैरे तुम्हाला परत घेऊन जायचं असेल तर.
सतरंजी सारखी.
हा,
वा.
सिंगल चटई येतात
वा, म्हणजे पाहुणे मंडळी आली तर घरात घालून बसण्यासाठी.
पाहुणे वगैरे बसायला वगैरे वापरण्यासाठी.
बघा तुम्ही पिकनिकसाठी वगैरे जर आपल्याला सतरंजीसारख्या चटया हव्या असतील तर तुम्हाला इथे सतरंजीसारखी फोल्डेबल चटई पण मिळणार आहे. खूप छोटी फोल्ड आहे, तुम्ही बघू शकता एवढी छोटी फोल्ड असते या चटईची. पूजेसाठी वापरण्यात येणारं आसन पण यांच्याकडे आहे. बघितलं किती सॉफ्ट आहे, खालून चटई आहे आणि वरून फोम आहे. वा, दोन्ही प्रकारचे आहेत तुमच्याकडे.
हा,
आपलं हे एक्झिबिशन कधीपर्यंत आहे?
हे 6 तारखेपर्यंत आहे, रविवार संडेला.
6 तारखेपर्यंत आहे. जर कोणी ऑनलाईन मागवलं तर मिळू शकतं का?
हो, मिळू शकतो.
कुठे डिलेव्हरी आपण करता?
या मुंबईमध्ये सर्व.
म्हणजे मुंबईमध्ये सगळीकडे.
होय होय.
आपला नंबर सांगा ना दादा.
9623364031.
दादा, यानंतर आपलं एक्झिबिशन कुठे असणार?
पार्ल्यालाच आहे, सुभाष रोडला.
किती तारखेपासून चालू होणार आहे?
हे 10 तारखेपासून चालू होणार.
तर मैत्रिणींनो बघितलं, आता श्रावण चालू होणार आहेत आणि त्यानंतर आपले सणच येणार आहेत आणि सणासाठी आपण पूजेला आपण बसतो, त्या पूजेसाठी हे छोटं आसन मस्तच आहे. आसन खरंच खूप सुंदर आहे आणि बसण्यासाठी तुमचे पायही दुखणार नाही. तर तुम्ही आसनही मागवू शकता आणि आपल्या फॅमिलीमध्ये पण सगळ्यांना देऊ शकतात. हे एक डझन पीस तुम्ही मुंबईमध्ये डिलिव्हर करतात. आणि तसंच इथे झोपण्यासाठी तुम्हाला हे छान अशा चटई आहे जे फोमवाले आहेत, तुमची म्हणजे झोप पण बेस्ट होणार आहे. मग लवकरात लवकर दादांकडून ऑनलाईन मागवा, नाही तर घंटाईचं एक्झिबिशन आहे 6 तारखेपर्यंत, नक्की व्हिजिट करा आणि दादांकडून परचेस करा.